अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्पो महसूलच्या पथकाने लासूर स्टेशन परिसरातून पकडून तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आला होता. केवळ 2 तासांमध्येच तहसीलच्या आवारातून वाळू तस्करांनी वाळूने भरलेली गाडी लंपास केली आहे. पाहूयात नेमका काय प्रकार आहे. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन परिसरामध्ये टेम्पोने अवैध वाळू वाहतूक होत असल्याची माहिती तहसीलदार सतीश सोनी यांना 16 मार्च रोजी रात्री मिळाली होती. तात्काळ तहसीलदार सोनी यांनी महसूल पथकास लासूर स्टेशन परिसरामध्ये पाठवले. यावेळी पथकास एक टेम्पोमधून विनापरवानगी वाळू घेऊन जात असताना आढळून आला. त्यांनी तो टेम्पो जप्त केला, तसेच तहसीलच्या आवारात लावण्यात आला. मात्र 2 तासातच वाळूने भरलेला टेम्पो वाळू तस्कर पळवून घेऊन जाण्यात यशस्वी झाला. वाळूने भरलेला टेम्पो वाळू तस्करांनी पळवल्याप्रकरणी तहसीलदार सतीश सोनी यांच्या आदेशाने तलाठी गणेश लोणे यांनी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांमध्ये कायद्याचा धाक राहिला नाही, यामुळे तहसील कार्यालयाच्या आवारातून वाळूने भरलेला टेम्पो गायब होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. महसूलच्या पथकामध्ये मंडळ अधिकारी अनिल हुगे, सचिन भिंगारे, तलाठी चंद्रभान माळी, विक्रम जगरवाल यांनी ही कारवाई केली आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.